धुमाळवाडी येथे गरीब कुटुंबातील मुलांचा शॉक लागून 4 दिवसापूर्वी ॲक्सिडेंट झाला. अत्यंत गरीब कुटुंबातील मुलं, प्रचंड मोठी त्यांची हानी झाली. 50%च्या वर मुलं भाजली गेली. त्यांची अत्यंत बिकट परिस्थिती असताना या MSEBच्या गलथान कारभारामुळे गरिबाला सजा भोगावी लागते, त्यांना त्यांचं दुखणं काढावं लागतंय. या MSEBने त्यांना फक्त 3-3 हजार रुपयाचा चेक देऊन त्यांच्या तोंडावर पानं पुसण्याचं काम केलेलं आहे. परंतु माझी मागणी आहे की या MSEBने त्यांना पूर्ण अशी भरीव मदत करावी आणि त्यांचा पूर्ण दवाखान्याचा खर्च उचलावा, अशी मी MSEBकडे मागणी करतो. नाहीतर अन्यथा आम्ही या MSEBला टाळे ठोकण्यापर्यंत जाऊ, आम्ही आंदोलन करू. एक छोटासा प्रयत्न म्हणून आज आम्ही अकोल्यामध्ये दुकानात जाऊन जाऊन आम्ही पैसे गोळा केलेत, रुपया गोळा केला, गरिबांना कशी मदत होईल असा प्रयत्न आम्ही केला. आज ती मदत आम्ही त्यांच्याकडे सुपूर्द करतोय. परंतु माझा तालुक्यातील जनतेला आव्हान आहे की अनेकही दानशूर व्यक्ती असतील, त्या दानशूर व्यक्तींनी पुढे यावं आणि या गरीब कुटुंबांना, मध्ये कुटुंब, गावंडे कुटुंब आणि पथवे कुटुंब या कुटुंबांना मदत करावी, अशी मी सर्व जनतेला विनंती करतो, दानशूरांना विनंती करतो.